नमस्कार मित्रांनो, मनुष्यगौरव मनुष्यगौरव स्वाध्यायाचे दुसरे नाव, त्याच्यासाठी व्रतस्थ होऊन फिरूया आपण गावोगाव. मनुष्यगौरव मनुष्यगौरव स्वाध्यायाचे दुसरे नाव, त्याच्यासाठी व्रतस्थ होऊन फिरूया आपण गावोगाव. 19 ऑक्टोबर हा स्वाध्याय परिवाराचे प्रणेते परमपूजनीय पांडुरंगशास्त्री आठवले उर्फ दादा यांचा जन्मदिवस हा मनुष्यगौरव दिन म्हणून साजरा केला जातो. कारण मनुष्याचं जीवन हे हीनदीन आणि लाचार नाही आहे. मनुष्यामध्ये परमेश्वर वसलेला आहे. आपण ज्याप्रमाणे तुझ्यातील रामाला नमस्कार, माझ्यातील रामाला नमस्कार म्हणून राम राम म्हणतो, तसं प्रत्येक व्यक्तीमधील असलेल्या ह्या जीवाला, ह्या चैतन्याला जाणण्याचं बोधकार्य आपल्या दादांनी केलं. भगवंत प्रत्येकाच्या हृदयात आहे आणि म्हणूनच मनुष्याचा तो गौरव आहे. त्यामुळे मनुष्याचा गौरव, आपण जे अन्न खातो त्या अन्न खाल्लेल्या अन्नातून आपल्याला शक्ती प्राप्त होते, रक्त प्राप्त होते. आपण कुठल्याही प्रकारे कसलीही अपेक्षा न करता, कुठल्याही प्रकारचं आपण कुणाला आवाहन न करता तो प्रभू, तो परमेश्वर आपण खाल्लेलं अन्न पचवतो, त्याचं रक्त करतं. अशा या परमेश्वराप्रती कृतज्ञता बाळगणं आणि आपल्या आतमध्ये असलेल्या भगवंताचा, भगवंत आहे म्हणून आपला स्वतःचा गौरव करणं, मनुष्याचा गौरव ही भावना बाळगणं, म्हणून मनुष्य गौरव दिन 19 ऑक्टोबर हा दादाजींच्या जन्मदिवशी साजरा केला जातो. आता आपल्याला कदाचित माहिती नसेल की परमपूजनीय दादांच्या घरांमध्ये कमीत कमी आधीच्या 4 पिढ्यांपासून वेदांचं अध्ययन पठन करण्याची परंपरा होती. म्हणजे दादाजींचे जे वडील आहेत परमपूजनीय वैजनाथ शास्त्री आठवले, त्यांना तात्या म्हणलं जायचं. त्यांनी 16 ऑक्टोबर 1926 रोजी मुंबईत विजयादशमीच्या ह्या सुमारास पाठशाळेची स्थापना केली होती. आणि त्यावेळेस त्यांनी विविध प्रवचनं त्या पाठशाळेच्या माध्यमातून ते देत असत. आणि मुळात पाठशाळा म्हणजे काय, तर वेदांचं अध्ययन, उपनिषदांचं अध्ययन, श्रीमद भगवद्गीतेचं अध्ययन, त्याचा अभ्यास, त्याचं पठण, हे सगळं ऋषी मुनी यांचे विचार या माध्यमातून लोकांपुढे मांडायचं, लोकांना त्याच्यात एकत्रित करायचं आणि लोकांपर्यंत वैदिक विचार, व्यासमान्य, ऋषीमान्य विचार हे पोहोचवण्याचं एक कार्य तात्यांनी आपल्या खांद्यावर घेतलेलं होतं. आणि हे वेदप्रणीत तेजस्वी अस्मितायुक्त विचार निर्लसपणे, कुठलीही अपेक्षा न करता निरपेक्षपणे गिरगावात जी पाठशाळा उभी आहे, श्रीमद्भगवतगीता पाठशाळा, त्या परिसरात हे कार्य सुरू आहे गेले कित्येक वर्ष. आता सुरुवातीला तात्यांनी एका विलक्षण ध्येयाने झपाटून ही पाठशाळा सुरू केली होती, परंतु 15-16 वर्षानंतरच तात्यांना त्यांचा घसा साथ देईनासा झाला आणि त्याच्यानंतर तात्यांचे सुपुत्र परमपूजनीय पांडुरंगशास्त्री आठवले यांना वयाच्या 22व्या वर्षी पाठशाळेची धुरा सांभाळावी लागली. आणि तात्यांना माहिती होतं की आपले सुपुत्र, आपले चिरंजीव परमपूजनीय पांडुरंगशास्त्री आठवले यांच्याकडे एक कुशाग्र अशी बुद्धिमत्ता आहे. आणि मग दादांनी त्या 22व्या वर्षापासून प्रवचन करण्यास प्रारंभ केला आणि त्याच्यानंतर पाठशाळेचा वेलू, पाठशाळेचा विस्तार किंवा स्वाध्याय परिवाराचा विस्तार हा जगभर गेले कित्येक वर्ष होत आहे. आता 16 ऑक्टोबर 1926 आणि आता 16 ऑक्टोबर 2025 100व्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. 16 ऑक्टोबर 2026 रोजी पाठशाळेला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. आणि ह्या पाठशाळेने जे व्रत, जो वसा तेव्हा घेतला होता 100 वर्षापूर्वी, तो आजसुद्धा आज तागायत सुरू आहे. ते अग्निहोत्र तसंच पुढे काम करत आहे. आणि असं व्रत घेतलेले लाखो कोट्यावधी स्वाध्यायी आपलं स्वाध्यायाचं काम निरपेक्षपणे, निर्लसपणे, सतत अविरत करत आहेत. आता दादाजींनी काय केलं तर दादांनी वेदांचा महिमा, वैदिकांचे असामान्यत्व लोकांना समजावले.
वेद उच्चारण येत नसेल तरी काही हरकत नाही, सोप्या भाषेत त्यांनी सामान्य जनांना वेद समजून सांगितले. वैदिक वाङ्मयाविषयी निष्ठा उभी केली, त्यांचं स्फुल्लिंग जागृत केलं. वेदांचे जे सिद्धांत आहेत ते सोप्या भाषेत लोकांना समजावले आणि गीतेचे मूल सिद्धांत, ते सिद्धांत एकादशीचं व्रत असेल, विविध सण उत्सवांचं शुभ असं मुहूर्त असेल, त्या माध्यमातून त्यांनी लाखो लोकांपर्यंत पोहोचवलं आणि पाठशाळेच्या प्राणवान प्रवचनाची परंपरा अव्याहतपणे पुढे दादांनी सुरू ठेवली. आज निष्काम कर्म आणि मदर्थमपि कर्मानी स्वकर्मना तभ्यर्थच यासारख्या गीतेच्या गहन विचारांचा अर्थ सामान्य भाषेत दादाजींनी लोकांना समजावून सांगितला आणि दादांच्या विचारांनी प्रेरित प्रभावित होऊन लाखो लोक निष्काम कर्म करू लागले. या पाठशाळेचं असामान्यत्व म्हणजे काय, तर इथे दादांनी समाज घडवला, लोक घडवली, लोकांना उभं केलं आणि लोकांमध्ये एक दैवी भ्रातृभाव उभा केला, बंधुभाव उभा केला. लाखो स्वाध्यायी घडवले जे समाजासाठी आपल्या बंधू आणि भगिनी प्रेमातून आपल्याला आपल्यात असलेल्या ईश्वराचा अंश ओळखून समाजासाठी, देशासाठी पुढे आले. लोकांना कृतीप्रवण व्हायला, लोकांना कृतिशील व्हायला, भक्ती ही सामाजिक शक्ती आहे याचं आदर्श प्रत्यंतर घडवायला दादांचे विचार कारणीभूत ठरलेले आपण पाहिलेले आहेत. समाज हे अनुभवतो आहे. आता दादांची रसाळवाणी, अनुभवसिद्ध असं दादांचं जगणं, दादांचं शुभ्र धवल असं व्यक्तिमत्व, दादांची अमोघ अशी वाणी, रसवंती ह्याने लोकांमध्ये एक वेगळंच असं चैतन्य, असं भाव निर्माण झाला जो समाजापुढे आदर्शवत असं जीवन, आदर्शवत असं कुटुंब, आदर्शवत असा समाज निर्माण व्हायला कारणीभूत ठरला. दादा हे तत्वचिंतक होते. ते वैष्णवाहा दुर्लभहा या न्यायाने खरोखरच अत्यंतिक दुर्मिळ असे श्रीमद्भगवतगीता पाठशाळेचे अनुयायी होते असं म्हणायला काही हरकत नाही. शताब्दी वर्ष ही घटना म्हणून आपल्या देशाच्या, समाजाच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक इतिहासातील एक उल्लेखनीय घटना आहे असं म्हणलं तरी हरकत नाही.
आता आपल्याला माहिती आहे की 16 ऑक्टोबर 1926 रोजी भगवद्गीता, श्रीमद्भगवतगीता पाठशाळेचं स्थापना झाली. 100 वर्षात ती पदार्पण करत आहे. आणि 25 ऑक्टोबर म्हणजे 19 ऑक्टोबर हा दादांचा जन्मदिवस आणि 25 ऑक्टोबर ही दादांची पुण्यतिथी. आता दादा देहरूपाने जरी आज आपल्यात नसले तरी दादांचे विचार आज समाजाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. मग ते मत्स्यगंधा प्रयोग असेल, वृक्ष मंदिर असेल, त्याच्यानंतर शेतीशी संबंधित प्रयोग असेल, कृषीशी संबंधित प्रयोग असेल, असे अनेक नाना प्रयोग दादांनी आपल्याला दिलेले आहेत. दादांचं वचन काय होतं, दादांनी आपल्याला काय सांगितलं होतं, तर भक्ती ही सामाजिक शक्ती आहे, भक्ती ही समज आहे, भगवान दूसरा नहीं, वह दूर नहीं और उससे मिलने में देर नहीं. आपली निपुणता निरपेक्ष भावाने सत्कार्यात वापरली तर ती सुद्धा भक्ती होते. आपल्याला जे देवाने दिलंय ते प्रेमाने आदराने देवांच्या चरणांवर अर्पण केलं तर त्याचा प्रसाद होतो. असे अत्यंत सुंदर असे तेजस्वी विचार दादांनी आपल्या सगळ्यांपुढे दिलेले होते आणि त्याच्यातून प्रभावित होऊन, त्याच्यातून भारलेले होऊन, भारित होऊन आपण ते विचार स्वीकारले आणि त्या मार्गावर आपण सुद्धा चालायला लागलो. आपण भावफेरी करायला लागलो, आपण भक्तीफेरी करायला लागलो. कुठलाही स्वार्थ नाही, कुठलंही देणं घेणं नाही, केवळ प्रेमाने जाणं, प्रेमाने भेटणं, प्रेमाने चौकशी करणं, आस्थेवाईकपणे एकमेकाशी जोडलेलं राहणं, एकमेकांना विचाराचं आदान प्रदान करणं, दैवी भ्रातुभाव जोपासणं, अशा प्रकारे दादांनी भावफेरी दिली, गावोगावी जाणारी भक्तीफेरी दिली की तुम्ही स्वतः झिजा, उचललेलं दुःख घ्या, उचललेला त्रास घ्या, उचललेली पीडा घ्या, म्हणजे हे तप होईल. आणि असं तप तुम्हाला शरीराला घडवायचं आहे, वाणीला घडवायचं आहे, आपल्या विचारांना तावून सुलाखून घ्यायचं आहे. आपण विचार द्यायला गावोगाव जायचं आहे, डोंगर दऱ्यांमध्ये, जंगलांमध्ये, इकडं तिकडं मिळेल ती चटणी भाकरी खाऊन देवाचे विचार, दैवी विचार प्रत्येक माणसापर्यंत पोचवायचे. अशा प्रकारे ही भक्तीफेरी, अशा प्रकारे हे उचललेलं तप आणि अशा उचललेल्या तपातून आपलं जे देह, विचार, शरीर पवित्र होत आहेत ते अंतिमतः तीर्थ होणार आहेत. आणि हे भक्तिफेरीतलं अशा प्रकारे तीर्थ झालेलं आपलं शरीर आणि ते घडलेली यात्रा म्हणजे तीर्थयात्रा, असे सुंदर विचार दादांनी दिले. दादांनी लोकांमधील आत्मभाव, तेजस्वी भाव जागृत केला. स्वाध्यायामधून दादांनी काय दिलं तर आत्मगौरव दिला, परसन्मान दिला, ईशपूजन हा मंत्र दिला. दादांनी जीवन उन्नत होण्यासाठी, जाणीवा प्रगल्भ होण्यासाठी त्रिकाल संध्या दिली. सकाळी उठल्यावरची प्रार्थना, त्याच्यानंतर जेवण ग्रहण करतानाची प्रार्थना, रात्री निजण्यापूर्वीची प्रार्थना, प्रातः प्रार्थना, सायं प्रार्थना, असं दादांनी ही 5 प्रकारची आपली दैवी पूजा, देवपूजा दिली. अनेक लोक म्हणतात की विविध पंथांमध्ये अशा अशा प्रकारच्या पूजा अर्चना आहेत, पण आपल्या इथे सुद्धा दिवसातून 5 वेळा करायची ही पूजा अर्चना आहे. दादांनी मी सांगितलं की दैवी भ्रातृभाव, दैवी संबंध समजावून सांगितला, परस्परांनी पुष्टी देऊन एकमेकाबद्दल बंधुभाव जागृत केला, कर्मकांड विरहित असा समाज दादांनी उभा केला. दादांचे प्रयोग माधव वृंद असेल, योगेश्वर कृषी असेल, वृक्ष मंदिर असेल, यामधून दादांनी स्नेहभाव जोपासला. माणूस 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 निसर्ग आणि निसर्ग परमात्मा, परमात्मा हाच परमात्मा स्वरूप होण्याचा राजमार्ग आहे असं दादांनी कैक वर्षापूर्वी सांगितलेलं होतं, जे आज सिद्ध होत आहे. स्वाध्यायामधून दादांनी भक्ती is an understanding असा जो विचार सांगितला तो अक्षरशः जगाला सुद्धा पटला. दादांना रॅमन मॅगसेसे पुरस्कार, दादांना टेम्पल्टन पुरस्कार, दादांना अनेक पुरस्कार अनेक श्रेणींमध्ये मिळालेले आहेत. दादांना लोकमान्य टिळकसुद्धा पुरस्कार मिळालेला आहे, दादांना पद्मविभूषण पुरस्कार मिळालेला आहे. ह्या स्वाध्याय परिवाराच्या विचारधारेशी जे जे लोक आचार विचार उक्ती कृतीतून जोडले गेले त्यांचं जीवन बदलून गेलं, ते स्वाध्यायी झाले, स्वाध्यायीची उपासना करणारे उपासक झाले आणि त्यांनी दैवी परिवार आपला मानून त्याच्यात सहभागी होऊन ते पुढे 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 चालत जाऊ लागले. आता दादांचे जे त्यांच्या विचारांच्या दादांनी क्रांती कुठली केली याचा विचार केला तर 3 प्रमुख गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. त्यांनी गीतोक्त विचारांना कृतीप्रवण स्वरूपात पुढे आणले. निष्काम कर्मयोग भावफेरी आणि भक्तीफेरीमधून लाखो स्वाध्यायांमध्ये सहज रुजवला. मूर्तिपूजेतलं गहन शास्त्र समजावलं. आत्मनिवेदनम अवस्थेपर्यंत जाण्यासाठी मूर्ती का आणि कशी सहाय्यभूत आहे हे सुद्धा शास्त्र त्यांनी समजवलं. कृती भक्तीचं महत्त्व प्रस्थापित केलं. कृती भक्ती ही निष्काम कर्मयोगाची परिसीमा आहे आणि पूर्णतः निसंग आणि निरपेक्ष भावाने कृती भक्ती केली तर त्याचे फार मोठे परिणाम साध्य होतात हे त्यांनी दाखवून दिलं.
त्यामुळे अहंकार बाजूला ठेवून देवासाठी कार्य केल्यामुळे त्या कार्यात नारायणी शक्ती येते असं दादांनी सांगितलं. स्वाध्यायांच्या माध्यमातून ते प्रकट केलं आणि 60 वर्ष दादांनी हा सगळा कार्याचा डोलारा पुढे चालू ठेवला आणि त्याच्यानंतर दादा अनंतात विलीन झाले. त्याच्यानंतर दीदींनी, धनश्री दीदींनी हा वारसा समर्थपणे पुढे चालवला. परमपूजनीय ताई दीदींनासुद्धा ह्या कार्यांच्या माध्यमातून त्या घडल्या आणि नंतर त्यांनी हा कार्याचा वारसा समर्थपणे पुढे चालवला. नुकतीच दीदींनासुद्धा आनंद येथील आनंद जे विद्यापीठ आहे गुजरातमधलं त्यांच्या माध्यमातून डॉक्टर ऑफ लिटरेचर ही पदवी सन्मानपूर्वक राज्यपाल देवव्रत आचार्य यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. दीदींचा गौरव झालेला आहे. सगळ्या स्वाध्यायींसाठी ही अभिमानाची बाब आहे. स्वाध्याय परिवार पाठशाळेला 100 वर्ष पूर्ण होत असताना या आनंददायक गोष्टी घडलेल्या आहेत. दादा सदैव आपल्यासोबत आहेत, दादांचे विचार आहेत, दीदी आपल्यासोबत सगळ्यांच्या सोबत आहे. दीदी आपल्याला सगळ्यांना सतत काही ना काही मार्गदर्शन, सतत प्रेरणा, प्रोत्साहन देत आहे. त्यामुळे आपण या परिवाराला नमस्कार करूया, या दैवी कार्याला नमस्कार करूया, दादांना वंदन करूया, दीदींना नमस्कार करूया आणि ह्या कार्याचा सच्चा पाईक होण्याचा प्रयत्न करूया. स्वाध्याय परिवाराचं कार्य एका व्हिडिओमध्ये सांगणं, समजून सांगणं, बोलणं अशक्य आहे आणि माझ्यासारख्या सामान्य अल्पबुद्धी, अल्पज्ञान असणाऱ्या व्यक्तीने तर असा प्रयत्नसुद्धा करू नये. त्यामुळे मी जे तोडकंमोडकं सांगितलं ते समजून घेण्याचा प्रयत्न करा. ह्याच्यातल्या चुका माझ्या आहेत, पण चिरंतन विचार हे परमपूजनीय दादाजींचे आहेत. त्यामुळे ह्या नोटवर तुमच्या सगळ्यांची रजा घेतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून इच्छा असेल तर कळवा. असे अनवट वाटेवरचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझा चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. या अनवट वाटेवरचे वाटसरू व्हा, वारकरी व्हा, एवढंच माझं या निमित्ताने तुम्हाला सांगणं आहे. स्वाध्यायांचे विचार समजून घेण्याचा प्रयत्न करा, स्वाध्यायी व्हा आणि ह्या देवाच्या वाटेवर, दैवी विचारांच्या वाटेवर चालत राहा, एवढंच माझं तुम्हाला सांगणं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन, जय योगेश्वर. धन्यवाद.